जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये ब्रह्मनिरूपण हा नवव्या दशकातील दुसरा समास पाहतोय. समर्थ आता हळूहळू खोल जायला लागले. कालपर्यंत आपण ज्या ओव्या पाहिल्या त्यामध्ये समर्थांनी आपल्याला हे स्पष्टपणे सांगितलं की हे जे ब्रह्म आहे हे कोणत्याही पद्धतीने अनुभवाला येत नाही. आपल्याला मात्र सवय आहे अनुभव घेण्याची. आपल्याला सवय आहे म्हणण्यापेक्षा आपण कायम कोणत्या ना कोणत्या तरी अनुभवामध्येच आहोत. आपल्याला मुख्यतः तीन अवस्था असतात, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती. या तीन अवस्थांच्या पलीकडे आपण शक्यतो जातच नाही. एकतर आपण जागृतीत असतो, नाहीतर आपण झोपी जातो, सुषुप्तीमध्ये जातो, किंवा आपलं मन जागच राहून आपल्याला कोणतं तरी स्वप्न पडतं. या तीनही अवस्थांमध्ये आपण अनुभवात्मक जीवन जगत असतो. या तीनही अवस्था अध्यात्मशास्त्राच्या दृष्टीनं अज्ञानात्मक अवस्था आहेत, कारण या तीनही अवस्थांमध्ये आपण म्हणजे देह ही जाणीव आपल्याला व्यापून असते. परवाच कुणीतरी एक प्रश्न विचारला होता की जर देहबुद्धीच गेली तर मग दात कसे घासायचे, जेवण कसं करायचं वगैरे वगैरे. पण देहबुद्धी आणि देहाचं भान या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. देहाचं भान कुठे जात नाही, पण देहबुद्धी मात्र साधकाची जाणं अपेक्षित आहे. ही देहबुद्धी म्हणजे हा देहच मी आहे हा असलेला आपला भाव आहे. देहाचं भान असणं व्यवहारासाठी आवश्यक आहे, पण देहबुद्धी परमार्थाला चालत नाही, भगवंताला चालत नाही. जिथे देहबुद्धी आहे तिथे भगवंत नाही, आणि जिथे भगवंत आहे तिथे देहबुद्धी नाही, असं परमार्थशास्त्रच आहे. अशा तऱ्हेनं ही देहबुद्धी आपल्याला व्यापून असल्यामुळं आपल्यापाशी आपल्या मीपणाची जाणीव अनुभवरूपानं अखंडपणानं आहे. अनुभवरूपानं आहे याचा अर्थ असा की आपल्याला जर खडबडून जागं केलं झोपेतून आणि विचारलं की तू कोण, तर लगेच आपण आपलं नाव, गाव, आपलं शिक्षण, आपलं घरदार याची माहिती सांगू. जागेपणी सुद्धा अर्थातच हीच माहिती आपण सांगू. आणि आपल्याला स्वप्न पडलं तरी आपण जे आहोत त्याच अनुषंगानं आपण ते स्वप्न अनुभवू. स्वप्नामध्ये कदाचित आपण दुसरे कोणीतरी होऊ, पण आपण अमुक असलेले दुसरे झालेलो आहोत हेही आपल्या लक्षात नंतर येईलच.
म्हणजे काय, तर आपण कोणता ना कोणता अनुभव या तीनही अवस्थांमध्ये घेत आहोत आणि हेच आपलं जीवन झालेलं आहे. समर्थ आपल्याला सांगतायत की अशा पद्धतीनं तुझ्या अहंतेनं, तुझ्या मीनं तुझ्या स्वरूपाचा अनुभव येऊ शकत नाही. मुळात तिथे अनुभवच नाही, तिथे एकरूपत्वच आहे. मग प्रश्न असा उद्भवतो की ही अहंता आहे तरी काय किंवा कशी? त्याचं विवरण समर्थ आता आपल्याला सांगत आहेत. ते म्हणतात, तिच्या स्वरूपाची खूण सांगू काही ओळखणं, अहंतेचे निरूपण सावध ऐका. तिच्या म्हणजे अहंतेच्या स्वरूपाची खूण सांगतोय, सावधपणे ऐका. जे स्वरूपाकडे पावे अनुभवासवे झेपावे, अनुभवाचे शब्द आघवे बोलोन दावी. अहंतेबद्दल अत्यंत सूक्ष्म पातळीवर जाऊन समर्थ आपल्याला सांगतायत. केवळ तुला अहंकार आहे इतक्या वरवरचा हा उपदेश नाही. हा अहंकार कशा पद्धतीनं आपल्यामध्ये आहे आणि कशा पद्धतीनं हा अहंकारच अनुभवरूपानं आपल्या समोर येतो इथंपर्यंत ते खोल जात आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, जे स्वरूपाकडे पावे अनुभवास झेपावे अशी अहंता आहे. याचा अर्थ स्वरूपाच्या अनुभवाच्या मागे मागे आपली अहंता राहते. असं पहा, समजा आपण एखादी वस्तू शोधत आहे. आता समजा ती वस्तू शोधत असताना आपण वेगळीकडेच गेलो आणि वस्तू वेगळीकडे राहिली तर तिचा शोध लागू शकत नाही. असं पहा, आपण जंगलातून पायवाटेनं चाललो आहे. आपल्या खिशातून काहीतरी खाली पडलं आणि थोडं पुढं गेल्यानंतर आपल्याला कळलं की आपली वस्तू हरवली आहे. तर आपण काय करतो? ज्या पायवाटेनं आपण इथंपर्यंत चालत आलेलो आहोत त्याच पायवाटेवरती उलटं फिरतो आणि पडलेली वस्तू शोधायला लागतो. भलतीकडे जाऊन आपण तिचा शोध घेऊ का? मुळीच नाही, कारण आपल्याच खिशातून ती खाली पडली आपण चालत असतानाच. याचा अर्थ ती मागेच वाटेत कुठेतरी पडली असणार. स्वरूपाचा शोध अशाच पद्धतीचा आहे. आपल्याच आत आपल्याला भ्रम झालेला आहे तर आपल्याच आत शिरून तो भ्रम घालवावा लागेल. मग हा जो आत करायचा प्रवास आहे त्या प्रवासामध्ये आपला मी आपल्या बरोबर राहतो. थोडा आणखी सखोलतेनं याचा विचार करूया. आपण डोळे मिटले. डोळे मिटल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम काय दिसतं तर अंधार दिसतो. पापण्या मिटलेल्या आहेत. आता दृश्याचा अनुभव आपला बंद झाला. तरीही दृश्याचा अनुभव घेणारा जो मी होता, इथे मी म्हणजे देहबुद्धीचा मी बरं का, हा दृश्याचा अनुभव घेणारा मीच अंधाराचाही अनुभव घेतो.
डोळे जेव्हा उघडे होते तेव्हा आपण व्यवहार करत होतो, विचार करत होतो, त्या व्यवहाराच्या दृष्टीनं आपण कर्म करत होतो. हे सर्व आपण ज्या देहबुद्धीच्या मीच्या अधिष्ठानावर करत होतो तोच मी आता डोळे मिटल्यानंतरही आपल्याबरोबर आहे. मग मनात आपले विचार येतात. आता हे जे विचार येतात हे कोणाला कळतात? हे माझ्या मीलाच कळतात. म्हणजे डोळे उघडे असताना जो अनुभव आपल्याबरोबर घेत होता तोच आपल्याबरोबर डोळे मिटल्यानंतरही अनुभव घेत आहे. अशाच पद्धतीनं साधक स्वतःमध्ये उतरायला लागला की कालांतरानं त्याला विचारशून्य अवस्था प्राप्त होते. पण ही विचारशून्य अवस्था आहे याचं भान त्याला राहतच. इथेही अनुभव घेणारा आपल्याबरोबर आहे, म्हणजेच समर्थांच्या भाषेत आपली अहंता आपल्याबरोबर आहे. त्या अहंतेलाच कळतं की मी शून्यावस्थेमध्ये जात आहे, मला विचारशून्यता आली. नामस्मरणाच्या बाबतीतही असंच आहे. आपण नामस्मरणाला बसलो, काही काळानं नामस्मरण करून उठलो, कुणी आपल्याला विचारलं की काय करत होतास, तर आपण उत्तर देतो नामस्मरणाला बसलो होतो. म्हणजेच मी नामस्मरणाला बसलो आहे हा माझ्या नामस्मरणाचा अनुभव घेणारी अहंता तिथे माझ्याबरोबर होतीच, त्या अनुभवाच्या मागे मागे होतीच. हा तर थोडा साधनेचा विषय झाला. व्यवहारातही आपल्याबरोबर ही अहंता कशी असते पहा. आपण समजा झोपी गेलो, अगदी गाढ झोपलो आठ दहा तास. आठ दहा तासांनंतर जेव्हा आपल्याला जाग येते, आपल्याला कोणी विचारतं की काय करत होतास, तर आपण उत्तर देतो मी झोपलो होतो. आता खरं म्हणजे झोपेत आपल्याला आपल्या देहाचा विसर पडला होता, पण म्हणून आपली अहंता गेली नव्हती. अहंता त्या झोपेच्या अनुभवाच्या मागे मागे होतीच. तीच अहंता नंतर सांगते की मी झोपलो होतो. साधनेतही अशाच पद्धतीनं अनुभवाच्या मागे मागे अहंता राहते. अनुभव कितीही खोल किंवा कोणत्याही सूक्ष्म पातळीवर जरी आला तरी जोपर्यंत अनुभव आहे तोपर्यंत तिथे अहंता आहे. समर्थांचे पुढचे शब्द आहेत, अनुभवाचे शब्द आघवे बोलो न दावी. म्हणजेच तीच अहंता अनुभवाचा साक्षी ठरते किंवा असते असं समर्थ आपल्याला सांगतायत. कळलं कुणाला की आपण झोपलो होतो? हे कळतंय कुणाला की आपण आत्ता निरूपण ऐकतोय, ध्यानाला बसलो आहे, नामस्मरण करत आहे किंवा करत होतो, हे कुणाला कळलं? हे आपल्या अहंतेलाच कळून येतं. आपल्या मीच्या सापेक्ष आपल्याला ही जाणीव कायम राहते, ही तथ्यता समर्थ सांगत आहेत.
अहंता अनुभवाचे शब्द आघवे बोलून दावी याचा अर्थ असा की अहंतेमुळं त्या अनुभवाला सत्यत्व येतं, अन्यथा तिथे खरं पाहता कोणताही अनुभव नाही आहे, पण माझ्या अहंतेमुळं त्या अनुभवाला सत्यत्व आलेलं आहे. अहो, समजा एखादा डोंगर आहे, त्या डोंगराला तो डोंगर आहे ही ओळख कशामुळे आली? कुणीतरी त्याला पाहणारा आहे म्हणून आली. तिथे पाहणाराच कुणी नसेल तर त्या डोंगराला शब्दरूप अशी वेगळी ओळख असूच शकत नाही. तो डोंगर आहे तसा आहे, पण तो डोंगर आहे ही ओळख किंवा हे शब्द त्याला पाहणारा तिथे कुणी असल्यामुळे येतात. तसंच अनुभवाच्या बाबतीत अनुभवाचं प्रगटीकरण अहंता आहे म्हणून होतं, अन्यथा तिथे काहीही नाही. पुढे समर्थ म्हणतात ते आणखी महत्त्वाचं आहे. म्हणे आता मीच स्वरूप, तेची अहंतेचे रूप, निराकारी आपे आप वेगळी पडे. सद्गुरू आपल्याला उपदेश करतात की तूच ब्रह्म आहेस, तत्त्वम असी, पण तुझा देह ब्रह्म आहे असा त्यांचा उपदेश नाही. तुझं मन ब्रह्म आहे असा तुझा उपदेश नाही. तुझी बुद्धी, तुझं चित्त, तुझं अंतःकरण, तुझा अहंकार ब्रह्म आहे असा त्यांचा उपदेश नाही. या सर्वांव्यतिरिक्त असलेलं तुझं शुद्ध स्वरूप म्हणजे तू आहेस हा सद्गुरूंचा उपदेश आहे. पण हा उपदेश ग्रहण करणारा शिष्य पूर्णपणे देहभावावरती असतो. देहभावावर असतो याचा अर्थ त्याच्या सापेक्ष देह सत्य आहे, त्याचं मन सत्य आहे, त्याची बुद्धी, त्याचं चित्त, अंतःकरण हे सर्व काही सत्य आहे. म्हणजे जसे आत्ता आपण आहोत अगदी तसंच. मग या दृष्टीनं मी ब्रह्म आहे असं जर तो म्हणाला तर ते अहंतेचंच बोलणं आहे. समर्थ म्हणतायत मी स्वस्वरूप आहे असं यावेळी म्हणणं म्हणजे ही अहंताच ठरते. कारण मी म्हणजे कोण? त्या दशेमध्ये, त्या अवस्थेमध्ये साधकाच्या दृष्टीनं त्याचा मी म्हणजे देहाशी तादात्म्य पावलेला मी आहे. मी म्हणून त्याची ओळख त्यानं अजून पुसलेली नाही. देहबुद्धी सापेक्ष असलेला त्याचा मी तसाच असल्यामुळं त्या मीला तो स्वरूप जर मानू लागला तर मी स्वरूपाकार आहे, मीच ब्रह्म आहे असा अहंकार त्याच्या ठिकाणी येतो. या अहंकाराबद्दलच समर्थ विवरण करतायत. म्हणे आता मीच स्वरूप, तेची अहंतेचे रूप.
gondavalekar महाराजांच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे. एक मुलगा होता, अधिकारी नव्हता, आत्मज्ञानी नव्हता, पण लोकांना अनुग्रह द्यायला लागला. त्याचे बरेच शिष्य तयार झाले आणि त्या सगळ्या शिष्यांना घेऊन तो गोंदवल्याला श्री महाराजांच्या दर्शनाला आला. श्री महाराजांनी त्याची कान उघाडणी केली. श्री महाराज म्हणाले, हे काय आरंभलं आहेस? तर तो श्री महाराजांना उत्तर देता झाला की मी समर्थांचा संप्रदाय वाढवत आहे. श्री महाराज म्हणाले, अरे समर्थांच्या नखाची तरी तुला सर आहे का? हे करणं ताबडतोब बंद कर. आपण सद्गुरू झालो, आपण ब्रह्मरूप झालो, आपला परमार्थ पूर्ण झाला, ही अहंता आली कुठून? ही अहंता जशी येते तशीच साधनेमध्ये मी स्वरूप आहे किंवा मी ब्रह्म आहे असं म्हणणंही अहंताच आहे. तो भाव सद्गुरूंनी, तो उपदेश सद्गुरूंनी दिलेला आहे. याचा अर्थ आपण देहाच्या अंगानं ब्रह्म झालो, भगवंत झालो, स्वरूपाकार झालो असा होत नाही. आपण असतो देहभावावरती. हा भाव आत्मभावामध्ये परावर्तित होण्यासाठी सद्गुरुपदिष्ट साधना वर्षानुवर्षे करावी लागते. जेव्हा खरोखर आत्मानुभूती येते, खरोखर आत्मानुभूती या शब्दामध्ये खोटी आत्मानुभूती असते असा अर्थ दडलेला आहे. खरोखरची आत्मानुभूती जिथे आहे तिथे मी पण नाही, तिथे देहभाव नाही, तिथे वेगळेपणानं कोणताही अनुभव नाही. मला अनुभव आला, मी कुणीतरी झालो, ही मीपणाची जाणीव तिथे नाही. समर्थ म्हणतायत, निराकारी आपे आप वेगळी पडे. काय वेगळं पडतं? तर जो भ्रम आहे, मीच स्वरूप आहे, ही जी अहंता आहे ती वेगळी स्पष्ट दिसून येते. खरं कळल्यानंतर खोटं कळून येतं, त्यातला हा प्रकार आहे. जीव हा मुळात जीव नाहीच आहे, तो आत्माच आहे. जेव्हा हा जीव आत्मस्वरूपच होऊन जातो तेव्हा तो निराकाराशी एकरूप होऊन जातो. तिथे आता मी निराकार झालो किंवा मी स्वरूपाकार झालो ही जाणीव शिल्लक राहत नाही, कारण जाणीव करून देणारी अहंताच लोप पावते. मग निराकाराशी एकरूपत्व आलं किंवा जे अभेदरूप स्वरूप आहे त्याच्याशी एकरूपता आली की मग अहंता वेगळेपणानं दृष्टीस पडते. दोन मुख्य भ्रम आहेत. समर्थ काय म्हणतात पहा. स्वये मीच आहे ब्रह्म, ऐसा अहंतेचा भ्रम, ऐसीये सूक्ष्मी सूक्ष्म पाहता दिसे. पहिल्या भ्रमाबद्दल सांगण्याची आवश्यकताच नाही. मी देह आहे हा तो भ्रम किंवा ही ती कल्पना. समर्थ म्हणतायत मी ब्रह्म आहे ही देखील कल्पनाच आहे.
आता दोन्ही जर कल्पना असतील तर स्वरूप कल्पनातीत असल्यामुळं दोन्हींमध्ये स्वरूप कसं असेल? मी देह या कल्पनेनं तर स्वरूपाची प्राप्ती नाहीच, पण मी ब्रह्म आहे ही कल्पनासुद्धा स्वरूपाला प्राप्त करून देऊ शकत नाही असं समर्थ म्हणतायत. कारण स्वरूप हे कल्पनेच्या पलीकडे आहे. मग त्याला सद्वस्तू म्हणा, आत्मा म्हणा किंवा ब्रह्म म्हणा. म्हणून तर समर्थ म्हणतात, कल्पना आकळी हेत वस्तू कल्पनातीत, म्हणून नाकळे अंत अनंताचा. कोणत्याही पद्धतीनं जरी आपण भाव धरला तरी तो भाव शेवटी कल्पनेमध्येच येतो. समर्थ हे अंतिम सत्य सांगतायत बरं का. एकदम घाबरून जाऊन किंवा भ्रमात पडून असलेली साधना सोडण्याचं कारण नाही. श्री महाराजांचं स्पष्ट वाक्य आहे की मी देह म्हणत गेल्यानं आपली देहबुद्धी घट्ट झाली, मी आत्मा म्हणत गेल्यानं आपली आत्मबुद्धी घट्ट होईल. तर तो मार्ग अर्थातच चुकीचा नाही, पण समर्थ त्या पलीकडे जाऊन सांगतायत की बुद्धी दृढ झाल्यानंतर सुद्धा मी आत्मा यातला मी सुद्धा गळून पडावा लागतो. श्री महाराजच म्हणत नाहीत का, अहम ब्रह्मास्मी मधला सुद्धा अहम गळून पडावा लागतो. त्याच धर्तीवरती समर्थ आपल्याला उपदेश करतायत. म्हणूनच ते म्हणतात, ऐसीये सूक्ष्मी सूक्ष्म पाहता दिसे. हा अहंतेचा सूक्ष्मातला विचार समर्थ आपल्यासमोर मांडत आहेत. एक काटा काढण्यासाठी आपण दुसरा काटा वापरला, पण हे जर विसरलो की दुसरा सुद्धा काटाच आहे आणि तो तिथेच ठेवला शरीरात, तर काय उपयोग झाला? शरीरात शेवटी काटा राहिलाच ना. दोन्हीही काटे फेकून द्यावे लागतात, हेच समर्थ आपल्याला सांगतायत. मी देह आहे हा काटा काढण्यासाठी मी ब्रह्म आहे हा काटा आपल्याला वापरावा लागतो, पण तो वापरून टाकून द्यावा लागतो. त्यात मीची जाणीव आपण ठेवली तर देहबुद्धीच्या मीलाही जाणीव झाली की मीच ब्रह्म आहे, आणि म्हणून ती अहंतेमध्ये येते. अशा रीतीनं सूक्ष्मात जाऊन या मीला वेगळं केलं तर हा अहंतेचा विचार कळेल असं समर्थ म्हणतायत. या सूक्ष्म अहंतेच्याच धर्तीवरती मी देह आहे ही पण कल्पना जशी आहे, तसंच मी ब्रह्म आहे ही देखील कल्पना आहे. दोन्हीही काटेच. कल्पनेतून भावना निर्माण होते आणि सद्वस्तू किंवा ब्रह्म मात्र कल्पनेच्या पलीकडं राहतं.
या कल्पनेची गंमत अशी की कल्पना ही शब्दांनी कार्य करते आणि कल्पनेला मर्यादा असते. समजा आपल्याला सांगितलं हिमालय पर्वत, तर हिमालय आपल्या डोळ्यांपुढे उभा राहील, पण तो अनंत रूपानं उभा राहणार नाही. हिमालयाला चढ असेल, टोक असेल आणि उतार असेल, कुठेतरी सुरुवात असेल आणि कुठेतरी शेवट असेल. याचाच अर्थ कल्पना ही मर्यादा दर्शवते किंवा कल्पनेमध्ये जे मर्यादित आहे तेच येतं किंवा जे येतं त्याला मर्यादा असते. स्वरूप किंवा ब्रह्म किंवा आपला आत्मस्वरूप याला कोणतीही मर्यादा नाही. मग ते कल्पनेत कसं धरता येईल किंवा त्याची कल्पना कशी करता येईल? म्हणून समर्थ म्हणतात, वस्तू कल्पनातीत म्हणून ना कळे अंत अनंताचा. इथंपर्यंत समर्थ जे विवरण करत आहेत त्याचा अर्थ स्पष्ट आहे की साधकानं निःशब्द स्थितीमध्ये जाणं महत्त्वाचं आहे, कारण हा शब्दच आहे जो मनाला मनरूप देतो आणि मनाच्याच माध्यमानं अहंता कार्य करते. मनाच्या मागे अहंताच आहे, पण कार्य ती मनाच्या मार्फतच करते आणि आपल्यासमोर अनुभवाचं चित्र उभं करते. या निःशब्द स्थितीबद्दल समर्थ पुढे काय म्हणतायत आणि त्याचा आपल्या आत्मस्वरूपाशी काय संबंध आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.